स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून 15 ऑगस्ट 1950 सालापासून त्यावेळचे आमच्या गावचे थोर स्वातंत्र्य सैन्यानी पंढरपूरचे पहिले सभापती बाबूरावजी बागल आणि त्यावेळचे त्यांचे सर्व सहकारी यांनी ही स्पर्धा चालू केली. आज ह्या स्पर्धेचं 75वं अमृत महोत्सवी वर्ष आहे.
75 अमृत महोत्सवी वर्ष.
या स्पर्धा पार पाडण्यासाठी आमच्या मंडळाच्या अध्यक्ष आणि त्यांची टीम यांनी गेल्या 2 महिन्यापासून अतिशय उत्कृष्ट असे नियोजन केलेलं आहे. या मैदानावर संपूर्ण राज्यातूनच सर्व खेळाडू सहभाग घेत असतात. ज्या पद्धतीनं पंढरीच्या वारीला सर्व वारकरी आषाढीला येतात, त्या पद्धतीनं गादेगावच्या या मैदानावर आट्यापाट्याचं सामना पाहण्यासाठी संपूर्ण राज्यातून माजी खेळाडू आणि चालू खेळाडू स्पर्धा खेळण्यासाठी या आमच्या गादेगावच्या मैदानावर येतात आणि त्यांना राहण्याची, जेवणाची उत्तम सोय आमच्या मंडळाकडून केली जाते. ही स्पर्धा 2 दिवस चालते. अखंडितपणे 75 वर्ष हे सामने पार पडले. कोरोनाचा 2020 सालात सुद्धा आम्ही औपचारिक म्हणून या मैदानाचं पूजन केलं आणि ही परंपरा अशीच चालावी या उद्देशानं परंपरेची एक अखंडितपणा टिकवण्यासाठी प्रयत्न केला. या मैदानावर सांगण्याचं वैशिष्ट्यमध्ये ही स्पर्धा पाहण्यासाठी आम्ही इथं स्क्रीनची व्यवस्था करतो. खेळाडूंना प्रोत्साहन मिळालं म्हणून गावातील अनेक जण त्यांना प्रत्यक्ष खेळामध्ये अनेक मोठ्या स्वरूपात बक्षिसं देतात आणि खेळाडूंना प्रोत्साहित करतात. तसेच शालेय आट्यापाट्या संघामधून खेळणारे विद्यार्थीसुद्धा या सामन्यासाठी आमच्या मंडळामध्ये येतात. अशा पद्धतीची ही आमच्या गादेगावची परंपरा आहे.
या ठिकाणी खेळाडू येण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथला निर्णय आणि नियम. मी गेल्या वर्षी सुद्धा तुमच्या याला मुलाखत देत असताना एक गोष्ट सांगितली होती. जे काय आता शालेय स्तरावर आट्यापाट्याच्या स्पर्धा चालू झालेल्या आहेत, शासनानं चालू केलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की आमच्या नियमाप्रमाणे या गादेगाव जे सामन्याचे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे सामना झाला तर याला कुठेतरी दर्जा प्राप्त होईल.
गेले 25 वर्ष या मंडळाचा मी अध्यक्ष आहे. 25 वर्षापासून जे काय गावकरी खेळाडू, माझे सहकारी खेळाडू, आत्ताचे चालूचे खेळाडू अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. एका जीवानं गट तट विसरून सर्व सर्व गाव आपुट या खेळासाठी आमचं आबत्त. जसा क्रिकेटचा ऑलिम्पिक वर्ल्ड कप असतो तसा या मैदानाचा वर्ल्ड कप म्हणून समजला जातो.
वर्ल्ड कप.
जे काय प्रथम क्रमांकाचा जे संघ येतो या मैदानावरचा, ते आपोट जिल्ह्यात आमच्या गाजतो आणि जे संघ प्रथम क्रमांक इथून घेऊन जातो ती एक नंबरनं त्या गावाला प्रोत्साहन मिळतं. ती संघ अतिशय चांगला खेळतो.